हिरव्या रंगाचे पाय पुसणे दारात ठेवा यश कीर्ती भाग्योदयाचा ग्रीन सिग्नल नक्कीच मिळेल नमस्कार मित्रांनो दारात पाय पुसणे केवळ स्वच्छतेचा भाग म्हणून नाही तर भाग्योदयाचे चिन्ह ठरू शकते जर ते हिरव्या रंगाचे असेल तर वास्तुशास्त्र सांगते घराच्या प्रवेशद्वाराजवळ पाय पुसणे ठेवले असते घरात प्रवेश, प्रवेश करण्याआधी चपला घराबाहेर काढून पाय पुसून घरात प्रवेश करणे अपेक्षित असते या पाय पुसणीमुळे घरात केवळ धुळीला घाणीला प्रतिबिंब होतो असे नाही तर त्यामुळे घराबाहेरची नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करण्यासही प्रतिबिंबंद होते पूर्वीच्या काळी बाहेरून येणाऱ्यांसाठी अंगणात पाय धुण्याची व्यवस्था असे आजही मंदिरात जाताना पाय धुवून आत प्रवेश करा अशी सूचना आढळते या सूचनेचा संबंध केवळ स्वच्छतेशी नाही तर मानसिक आरोग्याशी देखील आहे घराबाहेर आपण नानाविध अनुभव घेतो त्यात राग लोभ क्रोध त्वेषाची भावना अधिक असते या भावनेसह घरात प्रवेश केला असता घराचे वातावरण गडूळ होऊ शकते म्हणून प्रवेश करताना पायावर पाणी घेतल्याने थेट मेंदूपर्यंत संवेदना पोहोचतात आणि मनातील भावभावनांवर नियंत्रण मिळवून घरात प्रवेश केला जात असे त्यामुळे घराची आणि मनाची स्वच्छता अबाधित राहत असे मात्र आत्ताच्या वसाहतीत अंगण आणि अशी व्यवस्था ठेवणे कठीण म्हणून त्याला पर्याय असतो पायपुसणीचा दिसायला केवळ कापडाचा तुकडा असलेले हे फडके आपले भाग्य कसे पालटून पालटते ते पाहूया यासाठी वास्तुशास्त्राने काही सूचना केलेल्या असतात त्या नक्की फॉलो करा घराच्या मुख्य दरवाजाशी अंतरलेले पायपुसणे हलक्या हिरव्या रंगाचे असावे मात्र काळ्या किंवा गडद रंगाचे असू नये रंग पाहून घरात प्रवेश करताना मन प्रफुल्लित झाले पाहिजे यासाठी फिकट रंगाचा वापर करावा पाय पुसणी वरचेवर बदलावी तसे करणे आरोग्याच्या आणि वास्तूच्या दृष्टीने हिताचे असते तसेच त्यामुळे नकारात्मक ऊर्जा टिकून राहत नाही आणि घरात येणाऱ्या लक्ष्मीला अडथळा निर्माण होत नाही घरातील नकारात्मक शक्तींचा नाश करण्यासाठी पाय पुसण्याखाली तुरटी ठेवावी तुरटी पाण्यात फिरवली असता जसे पाणी शुद्ध होते तसे पाय पुसण्याखाली तुरटी ठेवली असता घरातले वातावरण स्वच्छ शांत आणि सकारात्मक राहते त्यामुळे देखील घरात येणाऱ्या मिळकतीचा अर्थात पैशांचा योग्य विनिमय होतो आणि घरात पैसा टिकतो कुटुंबातील कलह दूर करण्यासाठी कापराच्या वड्या कापडात बांधून पाय पुसणीच्या खाली ठेवा कापरामुळे वातावरण शुद्ध होते नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि घरातील कलह मिटतात ज्या घरात कलह कमी होता तिथे लक्ष्मी दीर्घकाळ मुक्काम करते घराचा उंबरठा तुटला असेल तर तो ताबडतोब दुरुस्त करावा त्याला भेक पडलेली असणे अशुभ मानले जाते उंबरठा सुयोग्य स्थितीत असावा आणि त्याला लागूनच आयताकृती पायपुसने टाकावे असे वास्तुशास्त्र सांगते या छोट्याशा आपण उपयुक्त टिप्स फॉलो केल्या असता तुम्हाला आर्थिक परिस्थिती अधिक सुधारणा होईल आणि तुमची वास्तू आनंदी होईल हे मात्र नक्की जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा शेअर करा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद